देवगिरी मिसळ इथे आम्ही आता मिसळ पाव आणि पुरी भाजी खाण्यासाठी आलो आहोत. काय खायचं आपल्याला? तुला काय खायचं? मिसळच का? मिसळचे आणि पाव पुरी भाजीची ऑर्डर दिली. टेस्ट पाहू आणि मग पाहू पुढचं. तोपर्यंत तुम्ही सुरू करा माझा. हळू, तसं नाही काढू, थांब इकडं आण. थांब, सोबत करा सुरू दोघं.
पहिले याला टाकून.
हां, 1 2 3 गो. जे लेट संपवून ना त्याला, <laughs> जे लेट संपवून का मग त्याला पुरी भाजी आणि मिसळ. जे फास्ट संपवून का त्याला काही नाही मग. <laughs>
जाऊ दे मग. हळूहळू केलं ना त्याला मिसळ भाजी.
हा, येस, हळूहळू केलं का त्याला मिसळ भाजी आणि फास्ट केलं का मग त्याला काही नाही.
पाचला पण येतो.
शिंदे पाटील यांचे हे देवगिरी मिसळ आहे आणि त्यांनी लिहिलं आहे की माझ्या तरुण मित्रांनो, तुम्ही सुद्धा जीवनात एवढे यशस्वी व्हा की या ठिकाणी भविष्यात तुमचा फोटो दिसेल. तर मित्रांनो, आपले चॅनल एवढे फेमस झाले पाहिजे की आमचाही फोटो या ठिकाणी चमकला पाहिजे. हे सर्व आपल्यावर आहे आणि आमच्यावर सुद्धा आहे, कारण आम्ही जेवढे चांगले व्हिडिओ बनवू तेवढे जास्त आमचे चॅनल फेमस होईल. सध्या तरी प्रयत्न चालू आहे, पाहू भविष्यात काय होतंय ते. चल हात धुवायला. मिसळ पावमध्ये आपल्याला मिसळ, 2 पाव, भरपूरसा रस्सा आणि ताकाचा ग्लास, तसेच त्यासोबत स्वीट आणि दही, काकडी, लिंबू आणि त्यासोबत पापडसुद्धा दिले जातो. अशा प्रकारे भरभरून अशी भरलेली ही मिसळ प्लेट किंवा थाळी आहे, जे की पाहता क्षणी नयनरम्य आणि खूप सुंदर अशी वाटते. तसेच खाण्यासही खूप सुमधुर, टेस्टी, स्पायसी आणि आवडणारी आहे.
गणपतीचा जय जयकार आला लावू चालला.
मिसळ आहे. जा तिकडून जाय मग, तू त्या बाजून जाय.
दूध दूध
पिऊ दे, ताक येते. आंबट आहे.
नाही, मला आंबाट नाही लागत.
मग पी ना तू, मग नाही आंबट लागत.
मी खाऊ का?
हा कर, चालू कर, खाऊन घे ना. दोघं खा, अजून येते दुसरं.
हा चालेल.
आवडलं का?
अजून खाल्लं नाही ते.
हां, सांडण खाली, सांडण हळूहळू.
पप्पा,
हां,
आपलं कधी?
आपलं येईन ना ते. काकाला सांग पटकन आणा म्हणून.
हा,
काकांना सांग पटकन आणा आमचं. जा त्यांना सांग म्हणा पटकन आणा.
आता सांगा ना.
तू सांग ना ते काका मला रे एवढं
एवढं खायला मग मला नाही का?
आवडलं का बे? जरा सांगा ना त्यांना. तुला पुरी खाय ना दादा, पुरी छानशी अशी ही पुरी भाजी आहे, त्यात मटकीची भाजी, त्यानंतर हे ताक, सलाड, बर्फी आणि 4 पुऱ्या पुरी भाजीमध्ये आहे. त्यानंतर मिसळमध्ये 2 पाव, 1 मिसळ अशी भाजी आहे. बर. हा काय काय ना आता <laughs> नाटक काय म्हण. हाय गाईज म्हण ना. हा थांब, मला बंद करू दे. आपण भेटूया शिंदे साहेबांना. त्यांची देवगिरी मिसळ खूप छान आणि चविष्ट होती.
नमस्कार, जय शिवराय. मी दिनेश शिंदे पाटील, निपाणी शिवार, बीड छत्रपती संभाजीनगर रोडवरील निपाणी शिवारात आपली देवगिरी मिसळ आहे आणि आपली क्वालिटी आणि क्वांटिटी एकदम मराठवाडा आणि कोल्हापुरी चवीची ही मिसळ आहे. आपण आता सरांनाच विचारा तुम्ही, या मिसळची चव कशी लागली आणि क्वांटिटी किती होती. खरं म्हटलं तर या महामार्गावर मिसळ चालू करण्याचं आपलं वैशिष्ट्य असं होतं की इकडं कुठंच मिसळ मिळत नव्हती. छत्रपती संभाजीनगर शहरातही आज अशी मिसळ मिळत नाही. आपण आकर्षित थाळी आणि मराठवाडा आणि कोल्हापुरी चवीची मिसळ आपण या ठिकाणी सुरू केली आहे. निपाणी शिवारातील देवगिरी मिसळ आपण ही नावलौकिक आणि आज छत्रपती संभाजीनगरसह महाराष्ट्रात प्रसिद्ध मिसळ झाली आहे. ती असंख्य आपल्या अशा ग्राहकांच्या पसंतीमुळे. आणि एक वेळ आपणही अवश्य भेट द्या. आपण सरांना विचारा आता कशी क्वालिटी आहे तर. कशी होती सर क्वालिटी?
धन्यवाद सर. नाही, खरंच मिसळ खूप छान होती. मी बऱ्याच ठिकाणी मिसळ खाल्लेल्या आहेत. यूट्यूबच्या चॅनलमुळे बऱ्याच ठिकाणी जाणं होतं, परंतु यांची मिसळ खरंच उत्तम आहे आणि आपणही अवश्य या ठिकाणी यावं, भेट द्यावी, या मिसळचा मान सन्मान करावा, कारण खरंच खूप मेहनत आणि छान प्रकारे त्यांनी मिसळ बनवली आहे. धन्यवाद सर.